ताजा घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक ला करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि बेलायकन वरती क्लिक करायला अजिबात विसरू नका मराठी चित्रपट येरे येरे पैसा थ्रीचे निर्माते अमय्य खोपकर दिग्दर्शक संजय जाधव हो, तसेच अभिनेते उमेश कामत सिद्धार्थ जाधव हो, आणि अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांच्यासह चित्रपटाच्या संपूर्ण टीमनं श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडलीकर यांनी त्यांचा सत्कार केला या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे तसेच प्रशासकीय अधिकारी श्री संदीप कुमार भोसले आदी या ठिकाणी उपस्थित होते नमस्कार सगळ्यांना ओम अप्रतिम दर्शन झालं अप्रतिम म्हणजे मी सगळ्यांना म्हणालो पण समस्त शिर्डीकरांना की मला मी शिर्डीला ही माझी पाचवी की सहावी खेप असेल फार येऊ शकलो नाही मी पण पहिल्यांदा इतकं सुंदर दर्शन मला झालं इतकं सुंदर दर्शन म्हणजे बाबांकडे मी फक्त बघतच राहिलो आणि इतक्या जवळून मला बघता आलं त्यांचं दर्शन घेता आलं मला खरंच खूप भारावून गेल्यासारखं झालं हा कनेक्शन येलेलं पैशाचं आमचं खूप खूप जिवाळ्याचं नातं आहे ॲक्च्युली कसं आहे की एखाद्या चित्रपटाचा तिसरा भाग येतो याच्यातच खूप काही गोष्टी सांगून जातो आपण की पहिला भाग सक्सेसफुल झाला दुसरा भाग सक्सेसफुल झाला म्हणून निर्मात्यांना इच्छा झाली की तिसरा भाग पण करावा सो पहिल्या भागाचे आणि दुसऱ्या भागाचं जे भागा प्रेम आहे प्रेक्षकांचं ते मिळेलच आणि तिसरा भाग आता उद्या अठरा जुलैला संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतो आहे तर बाबांचे आशीर्वाद आहेतच आमच्या मागे आणि मला खात्री आहे की हा सिनेमा सुद्धा प्रेक्षकांना तेवढाच आवडेल करतायत तर बाबांचं दर्शन झालेलं आहे आशीर्वाद मिळालेला आहे आणि आम्ही चित्रपट चांगला केलेला आहे असं आम्हाला वाटतं त्यामुळे आशीर्वाद आणि प्रयत्न ह्याची उत्तम सांगड होईल आणि हा चित्रपट प्रेक्षकांना खूप आवडेल अशी खात्री आहे तुम्ही प्रश्न विचारलात ते त्याच्यापेक्षा काही प्रश्न असतील असं वाटत नाही मी फक्त एवढंच सांगित की असं म्हणतात की बाबा जोपर्यंत बोलवत नाही तोपर्यंत तो तो तुम्ही दर्शनाला येऊ शकत नाही सो हा खरं तर आज आम्हाला या सगळ्यांच्या निमित्ताने दर्शन घडलं सो आम्ही हेच समजतो की बाबाने आम्हाला बोलवलं दर्शन घडलं सगळ्यांचे मनापासून आभार खूप छान पॉझिटिव्हिटी तयार झालेली आहे खूप छान वाटत आहे मनातून आतून छान एनर्जी तयार झालेली आहे हीच एनर्जी आम्हाला सिनेमासाठी आपल्या चित्रपटसृष्टीसाठी हवी आहे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन करील ब्लॉग कष्ट पुष्पा असेल बाहुबली असेल मराठीसाठी असे दिवस येण्यासाठी काय नेमकं अपेक्षित आहे काय झालं पाहिजे कुठं कमी पडत आहे पडत म्हणजे आपल्या जसं मगाशी आमच्या आमच्या सुद्धा सांगितलं सुद्धा सांगितलं की चांगले चित्रपट आल्यानंतर प्रेक्षक गर्दी करतात ते चित्रपट चालतात ते लोकांपर्यंत पोहोचतात तर ही एकमेव गोष्ट आहे की आपण प्रयत्नशील राहणं आणि लोकांपर्यंत चांगले चित्रपट पोहोचवणं हो ह्याच्या पुढे मला असं वाटतं जे मोठे निर्माते आहेत आमचे अमेय खोपकरसारखे विनागतींसारखे मोठे निर्माते ते डेफिनेटली मराठी चित्रपटसृष्टीसाठी काहीतरी करू पाहतात आणि आमचे चित्रपटसुद्धा डब होऊन लोकांपर्यंत पोहोचतील याची ते खात्री आशा आहे याची आशा आहे आम्हाला आणि वाटतं प्रत्येक वेळेला योग येतो शिर्डी येण्याचा आणि साहेबचं दर्शन घेण्याचा आणि आज तर चांगला योग आहे की मायबाप मराठी रसिक प्रेक्षकांसाठी एक छान उत्तम पर्वणी पर्वणी आहे मनोरंजनाची येईल पैसा तीन त्यात अमित कोपकर साहेब आणि आमचे संजय जाधव साहेब विनाथ सर हे सगळे घेऊन आम्ही अख्खी टीमच आज दर्शनाला आलो खूप छान वाटतं आहे प्रमोशन एका बाजूला असतं पण इथे येऊन जी शांतता मिळते मनशांती मिळते ती खूप चांगली आहे आणि खूप बरं वाटतं उद्या सिनेमा रिलीज होणार आहे गेले महिनाभर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रमोशनच्या गणबडीत आहोतच पण आज जरा शांतपणे दर्शन तुमच्याशी गप्पा आणि तुमच्या निमित्ताने नी, मायबा रसिका प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचं एक वेगळं माध्यम पण आज खूप छान वाटतं आहे आणि हीच तर तुम्ही मगाशी म्हणाल एरेएरे पाऊस आणि एरिरे पैसा तर पाऊस खूप गरजेचा आहे प्रत्येकाला गरजेचं आहे शेतीसाठी गरजेचं आहे पाण्यासाठी गरजेचं आहे तसं मनोरंजनही खूप गरजेचं आहे आणि त्या मनोरंजनातून येणारा पैसा हा आमच्या निर्मात्यासाठी खूप गरजेचं आहे तर एखादं एक सगळं आहे खूप छान वाटतं आहे आमच्या एरिरे पैसाच्या तीनच्या टीमने दर्शन घेतलं आहे आणि आज त्यांच्याबरोबर तिथे आलो आहे आणि तुम्ही पण एवढं आपुलकीने मी खरंच जे संजय दादो सर म्हणाले की उत्तम दर्शन आणि खूप छान बऱ्याच गोष्टी डेव्हलप झाल्यात म्हणजे मागच्याला मी आलो होतो लग्नकल्लोळच्या निमित्ताने आणखीन काही शेल्ड बनवलेले आहेत आणखीन गर्दी नीट मॅनेज केली जाते हे खूप खूप मस्त वाटते छान असं वाटतं मराठी चित्रपट केव्हाच अपडेट झालेले होते कदाचित आता आपल्याला ते लक्षात यायला लागलं आहे चांगली गोष्ट आहे यावर्षी खरंच मराठी चित्रपटसृष्टीसाठी चांगले दिवस प्रेक्षकांनी रसिक प्रेक्षकांनी दाखवलेत कारण सलग तीन चार चित्रपट चांगल्या पद्धतीने चाललेले आहेत गर्दी खेचत आहेत थिएटरमध्ये आणि आता इरे इरे पैसा त्याच रांगेत जाऊन उभं राहण्याच्या म्हणजे आशेत आहे आणि म्हणूनच आज आम्ही बाबांकडे साखडं घालायला आलो होतो आज गुरुवारचा दिवस आहे अत्यंत उत्तम दिवस आहे दर्शनासाठी आणि उद्या आमचा चित्रपट सर्वांच्या भेटीस येतो आहे जगभरात प्रदर्शित होतो आहे अठरा जुलैला तर जे सगळे मागतात इकडे येऊन तेच आम्हीही मागतो आम्ही काही म्हणजे जरी कलाकार मंडळी असलो तरी सामान्य माणूसच आहोत त्यांच्यापुढे कोणीच मोठं नाही कोणीच सेलिब्रिटी नाही तेच सगळ्यात से मोठी सेलिब्रिटी आहेत तर त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे नतमस्तक व्हायलाच आलेलो होतो त्यांच्याकडे साकडे घालायलाच आलो होतो चित्रपटसृष्टीसाठी फक्त येरेरे पैसा तीनसाठी नाही येणारं वर्ष हे पण आणि याच्या पुढचा काळ संपूर्ण मराठी चित्रपट सृष्टीसाठी चांगला येऊ देत तो सुवर्णकाळ ठरू देत अशी आशा आणि अपेक्षा आहे तर बाबा आमच्या डोक्यावरती कायम हात ठेवत आलेले आहेत आणि ह्याच्या पुढेही ठेवतील याची खात्री आहे आमचा चित्रपट रे पैसा तीन हा उद्या अठरा जुलै रोजी संपूर्ण जगभरामध्ये प्रदर्शित होतोय बाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी रे पैसा तीनची संपूर्ण टीम आज आम्ही इथे आलो बाबांचे आशीर्वाद घेतले मंदिर प्रशासनाने उत्तम व्यवस्था इथे सगळ्या भक्तांसाठी केलेली आहे ते बघून फार बरं वाटलं आणि खूप छान आ, दर्शन झालं आणि बाबांचे आशीर्वाद मिळाले आम्हाला चित्रपटासाठी देखील काय साधलं रे, रे पैसा तीन हा चित्रपटला प्रेक्ष प्रेक्षकांची पसंती मिळो सगळ्या चित्रपट हा चित्रपट चांगला चालू पाच आठवडे सहा आठवडे दहा आठवडे पुढे पूर, अनेक आठवडे गेलेले पैसे तीन हा चित्रपट चालू ही भावांकडे प्रार्थना केली पंढरनाथ पगार सी चोवीस तास शिर्डी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकन वरती क्लिक करायला विसरू नका